रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
घोडावत IIT आणि मेडिकल अकॅडमीची जेईई मेन्स फेज 1मध्ये भरारी. ऐतिहासिक निकालाची परंपरा कायम राखणाऱ्या संजय घोडावत IIT आणि मेडिकल अकॅडमीने जेईई मेन्स फेज 1मध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. संस्थेच्या सचिन सेठ हेत या विद्यार्थ्याने या परीक्षेमध्ये 99.95% इतके गुण प्राप्त करून संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. तसेच संस्थेच्या आदित्य जाधव 99.87, सार्थक खोत 99.87, आर्यन पुजारी 99.86, रसेल मंतेरो 99.86 अशा टक्क्यांनी गुण मिळवून या सर्व विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश प्राप्त करून संस्थेच्या यशामध्ये अधिक भर घातली आहे. अकॅडमीच्या 26 विद्यार्थ्यांनी 99 टक्क्याच्या वरती गुण प्राप्त केले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे डायरेक्टर श्री वासू सर यांनी अभिनंदन केले. या प्रसंगी बोलताना संस्थेची वाटचाल यशस्वी अशीच सुरू राहील आणि असे अनेक विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती असणाऱ्या संजय घोडावत IIT आणि मेडिकल अकादमीमधून तयार होतील अशी आशा व्यक्त केली. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे चेअरमन संजयजी घोडावत आणि विश्वस्त विनायकजी भोसले यांनी अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.